नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिक्षकांचे पगार थांबवलेले आजच्या आज सुरू होत कसे नाही? शिक्षकांचे वेतन तात्काळ सुरू. गटबाजी करणाऱ्या शिक्षकांचा निषेध असो. आश्रम शाळेला संरक्षण मिळालंच पाहिजे. आश्रम शाळेला संरक्षण मिळालंच पाहिजे. येथील शिक्षकाचे थांबवलेले वेतन तात्काळ सुरू. शिक्षकांचे पगार थांबवलेले आजच्या आज सुरू होत कसे नाही? शिक्षकांचे वेतन तात्काळ सुरू. संस्थेमध्ये शिक्षक जे गटबाजी करतात त्यांचा निषेध असो. गटबाजी करणाऱ्या शिक्षकांचा निषेध असो. आश्रम शाळेला संरक्षण मिळालेच पाहिजे. आश्रम शाळेला संरक्षण मिळालेच पाहिजे. शाळा स्थलांतराला तात्काळ परमिशन. शाळा स्थलांतराला परमिशन.
भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेचा या उपोषणाला पाठिंबा आहे. ज्या शिक्षकावर अन्याय होतो त्याचा अन्याय दूर झाला पाहिजे, त्याचा वेळेवर पगार झाला पाहिजे. सूर्यवंशी नावाचे जे शिक्षक आहेत आणि त्यांचे सहकारी जे काही साथ आहेत, या 8 लोकांची खऱ्या अर्थानं चौकशी होऊन त्यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये या अनुषंगानं या शाळेला खऱ्या अर्थानं स्थलांतराची परवानगी मिळाली पाहिजे. या अनुषंगानं हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. या आंदोलनाला भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेचा पाठिंबा असून पुढं जर आंदोलन या ठिकाणी जर अधिकाऱ्यांनी आम्हाला बोलवून व्यवस्थितपणे या शाळेला स्थलांतराची परवानगी आणि सूर्यवंशी नावाचे जे शिक्षक आहे आणि यांचे जे काही सहशिक्षक यांच्यावर कार्यवाही जर केली तरच हे आंदोलन थांबेल, नसता यापेक्षाही तीव्र आंदोलन भारतीय दलित पॅन्थर आणि शिक्षक संघटनेच्या वतीने करण्यात येईल, असा इशाराही या ठिकाणी भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं मी देत आहे.
रविसूत व्यायाम व शिक्षण प्रबोधन संस्था छत्रपती संभाजीनगर संचलित आश्रमशाळा चापानेर ही गेल्या अल्पसंख्याक संस्था आहे. गेल्या 40 वर्षापासून गोरगरीब कष्टकरी मागासवर्गीय विद्यार्थ्यांना घडवण्याचं, शिकवण्याचं काम प्रामाणिकपणे करते. परंतु काही जे शिक्षक आहेत तर ते शिक्षक काम न करता यामध्ये राजकारण करत आहे आणि ही जी सर्व उपोषणाला बसलेले शिक्षक कर्मचारी आहेत हे अतिशय मेहनतीने, कष्टाने मुलांना शिकवण्याचं, घडवण्याचं काम करतात. परंतु ज्या शिक्षकांनी राजकारण चालवलं आहे आणि ही शाळा बंद कशी होईल, अल्पसंख्याक संस्थेला कसं बदनाम करता येईल, यासाठी हे काही जे लोक आहेत, यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो शिक्षक आहे तो सूर्यवंशी नावाचा शिक्षक आहे, कदम एक शिक्षक आहे, सहाने, राठोड, कावले, पोळ आणि मोहक हे जे शिक्षक आहेत ते काम न करता पैसे मागतात, पगार घेण्याचं हे करतात आणि बोगस बिलं सादर करतात आणि खोट्या सह्या करतात. त्यांच्यावर गावकऱ्यांनी सुद्धा तंबाखू खाणे, बिडी पिणे, सिगारेट घेणे, विद्यार्थ्याला मारहाण करणे अशा वेगवेगळ्या तक्रारी दिलेल्या आहेत. पालकांनी दिलेल्या आहेत, गावकऱ्यांनी दिलेल्या आहेत, सरपंचांनी दिलेल्या आहेत. जर समजा त्यांचं म्हणणं आहे की शाळा मोडकळीस आलेली आहे, तरीसुद्धा संस्थेने तात्काळ शाळेची व्यवस्था दुसरीकडे केलेली आहे, तर त्यांचं म्हणणं आहे की तिथं स्थलांतरित झाली पाहिजे. तर शासनाने अध्यादेश काढलेला आहे की तात्पुरत्या स्वरूपात यांना शाळा स्थलांतर करण्याची परवानगी देता येते आणि जर समजा असं झालं नाही तर हे शिक्षक काय करणार? आणि दुसरी गोष्ट, या शिक्षकांचे वेतन ट्रेझरीत दाखल असताना ते शिक्षक मस्टर मागतात. आजपर्यंत या संभाजीनगरमधल्या कोणत्याही आश्रमशाळेतील शिक्षकांचे शाळेचे पगारपत्रक मागवले नाहीत, सिग्नेचर मागितले नाही आणि हे कोणत्या आधारावर त्यांच्या सह्याचे रजिस्टर मागतात? ते शिक्षक येतात, टवाळक्या करतात, कुठं शिकवत नाही, मस्टरवर सही करत नाही आणि हे म्हणतात त्यांच्या सह्या नाही तर यांचा पगार नाही. हा सरासर अन्याय आहे आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी इथे जे आहे तर प्रहार संघटना, अल्पसंख्याक संस्था महासंघ, भारतीय दलित पॅन्थरच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व शिक्षक आपल्या न्याय हक्कासाठी बसलेले आहेत.
आपण वरिष्ठांशी काही याबाबत चर्चा केली का?
आम्ही यापूर्वी त्यांना निवेदन दिलेले आहेत. आता त्यांच्याशी चर्चा केली नाही, चर्चा करायला आम्ही जाणार आहोत. जर त्यांनी आमच्या न्याय मागण्या मान्य केल्या नाही तर याही पेक्षा तीव्र आंदोलन इथे केलं जाईल. अल्पसंख्याक संस्था महासंघाच्या वतीने खूप मोठा आंदोलन इथे केलं जाईल. प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय विजय धनेश्वरजी आहेत, भारतीय दलित पॅन्थरचे प्रदेशाध्यक्ष लक्ष्मणदादा बुतकर आहे. आम्ही असा खूप मोठा जन आंदोलन इथं उभं करू आणि या शासनाला म्हणजे प्रशासनाला तात्काळ यांचे वेतन आणि यांच्या मागण्या मान्य करायला लावू.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
माझं नाव प्रकाश सोनवणे, अल्पसंख्याक संस्था महासंघाचा अध्यक्ष आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की JRS घेतलेला आहे समोर संदर्भात. बरोबर आहे.